नमस्कार. आपल्या स्वयंपाकघरातला एक अगदी परिचयाचा पदार्थ, तूप. पण जितकं ते आपल्या जवळचं आहे तितकंच त्याच्याबद्दल गैरसमजही आहेत, नाही का? तर आज आपण ह्याच तुपाबद्दलचं हजारो वर्ष जुनं आयुर्वेदिक शास्त्र काय म्हणते हे जाणून घेणार आहोत. म्हणजे बघा ना, तुपाबद्दल किती गोंधळ आहे. एका बाजूला डॉक्टर सांगतात की ते टाळा, कोलेस्ट्रॉल वाढतं, आणि दुसऱ्या बाजूला आपली आजी म्हणते, अरे तूप खा, ताकद येईल. मग नक्की ऐकायचं कोणाचं? हे चांगलं आहे की वाईट? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. बरं, ह्या गोंधळावर आयुर्वेदाकडे अगदी स्पष्ट उत्तर आहे. पण एक मिनिट, सगळ्यात आधी हे समजून घ्यायला हवं की आपण ज्या तुपाबद्दल बोलतोय ते खरं तूप आहे का? कारण बाजारात मिळणारं सगळं तूप सारखं नसतं. आयुर्वेदानुसार सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फरक पडतो तो म्हणजे गाईच्या जातीचा. म्हणजे बघा, जर्सीसारख्या विदेशी गायींपासून जे एवन दूध मिळतं त्याचं तूप आयुर्वेदात सांगितलेले फायदे देत नाही असं शास्त्र सांगतं. खरं आरोग्यदायी तूप म्हणजे ते जे आपल्या देशी गाईच्या ए टू दुधापासून बनलेलं असतं.
आता फक्त गाईची जातच नाही, तर तूप बनवण्याची पद्धतही तितकीच महत्वाची आहे. आजकाल कसं होतं, व्यावसायिक स्तरावर दुधावरची साय किंवा क्रीम काढतात आणि त्यापासून थेट तूप बनवतात. असं म्हणतात की या पद्धतीमुळे फॅट आणि कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. पण आयुर्वेदाची पारंपरिक पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. त्यात आधी दुधाचं दही लावायचं, ते घुसळून ताक आणि लोणी वेगळं करायचं आणि मग त्या लोण्याला कढवून तूप बनवायचं. ही आहे खरी पद्धत.
तर आता आपल्याला खरं तूप म्हणजे काय हे कळलंय. मग आता या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या देशी गाईच्या तुपाचे आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये काय काय फायदे सांगितले आहेत ते पाहूया. आणि फायदे अक्षरशः अगणित आहेत. हे फायदे पाहिले की खरंच आश्चर्य वाटतं. ते फक्त आपली स्मरणशक्ती, बुद्धी किंवा पचनशक्तीच वाढवत नाही, तर ते ओज वाढवतं. ओज म्हणजे काय? तर आपल्या शरीरातली जी मूळ जीवनशक्ती आहे ती. आपली कांती सुधारते, चेहऱ्यावर तेज येतं. एवढंच नाही तर शरीरातले वात आणि पित्तदोष संतुलित करायला मदत करतं आणि म्हणूनच त्याला तारुण्य टिकवून ठेवणारं, म्हणजे एक प्रकारचं अँटी एजिंग एजंट मानलं जातं. थांबा, तुपाची गोष्ट इथेच संपत नाहीये. खरं तर ती इथून अजून रंजक होतीये. कारण काळानुसार आणि वेगवेगळ्या प्राण्यांच्या दुधानुसार तुपाचे गुणधर्म चक्क बदलतात.
हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. साधारणपणे पदार्थ जुने झाले की खराब होतात, पण तुपाचं तसं नाहीये. तूप जितकं जुनं होईल तितकं ते जास्त औषधी आणि गुणकारी बनतं. एक वर्षापेक्षा जास्त जुन्या तुपाला जीर्ण घृत असं म्हणतात आणि त्याचा उपयोग अनेक गंभीर आजारांवर औषध म्हणून केला जातो.
आणि हे बघा, वेगवेगळ्या प्राचीन ग्रंथांनी या जुन्या तुपाचं वर्गीकरण कसं केलंय. भावप्रकाश ग्रंथांनुसार एक वर्ष जुनं तूप म्हणजे पुराण घृत. चरक संहितेनुसार दहा वर्ष जुनं तूप म्हणजे पुराण घृत आणि सुश्रुत संहितेनुसार शंभर वर्षांपेक्षाही जास्त जुन्या तुपाला कुंभसर्पी किंवा महाघृत म्हणतात. विचार करा, एखाद्या मौल्यवान खजिन्यासारखं हे तूप जपलं जात असेल.
आता गंमत बघा. तुपाचे गुणधर्म फक्त त्याच्या वयावर अवलंबून नाहीत, तर ते कोणत्या प्राण्याच्या दुधापासून बनलंय यावरही अवलंबून आहेत. जसं की म्हशीचं तूप पचायला जड आणि कफ वाढवणारं असतं. या उलट बकरीच्या दुधाचं तूप खोकला आणि दम्यासाठी चांगलं मानलं जातं. आणि सर्वात विशेष म्हणजे स्त्रीच्या दुधापासून बनवलेल्या तुपाला तर डोळ्यांच्या आरोग्यासाठी अमृतासमान मानलं गेलंय. म्हणजे प्रत्येक स्रोताचे गुणधर्म किती वेगवेगळे आहेत.
बरं, तुपाबद्दल आपण इतकं सगळं जाणून घेतलं, ते कसं बनवायचं, त्याचे फायदे काय, त्याचे प्रकार किती. पण आता आपण आपल्या मूळ प्रश्नावर परत येऊया. तो प्रश्न म्हणजे कोलेस्ट्रॉलचं काय?
आपल्या सगळ्यांच्या मनात ही एक भीती बसलेली आहे की तुपामुळे वाईट कोलेस्ट्रॉल वाढतं आणि ते हृदयासाठी धोकादायक आहे. आणि याच भीतीमुळे अनेक जण तूप खाणं टाळतात. पण आयुर्वेद यावर अगदी ठामपणे सांगतं की हा एक गैरसमज आहे.
मग खरं काय आहे? तर आयुर्वेदानुसार खरी मेख तुपात नाही, तर ते कसं वापरलं जाते यात आहे. जेव्हा आपण कोणतंही तूप तळण्यासाठी वापरतो, तेव्हा ते उच्च तापमानामुळे ऑक्सिडाईज होतं आणि ते खरंच वाईट कोलेस्ट्रॉल वाढवू शकतं. पण जेव्हा तेच पारंपरिक दह्यापासून बनवलेले ए टू तूप आपण वरून घेतो, म्हणजे पोळीवर, भातावर किंवा वरणामध्ये घालून खातो, तेव्हा ते वाईट कोलेस्ट्रॉल वाढवत नाही. उलट ते हृदयाच्या आणि शरीराच्या आरोग्यासाठी मदतच करतं. म्हणजे मुद्दा हा आहे की कसं खातोय हे काय खातोय या इतकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे.
पण हो, एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तूप इतकं गुणकारी असलं तरी ते सगळ्यांसाठी आणि सगळ्या परिस्थितीत चांगलं नसतं. आयुर्वेद काही विशिष्ट अवस्थांमध्ये तूप टाळायला सांगतं. उदाहरणार्थ, खूप ताप आलेला असताना, पचनशक्ती मंदावली असेल किंवा खूप कफ आणि खोकला असेल तर तूप खाऊ नये. यावरून आपल्याला कळतं की आयुर्वेदाचा प्रत्येक सल्ला हा व्यक्ती आणि परिस्थितीनुसार किती बदलतो.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो, आजच्या या आधुनिक पोषणशास्त्राच्या काळात तुपाबद्दलच्या या हजारो वर्ष जुन्या ज्ञानाला आपण फक्त एक जुनी पुराणी समजूत म्हणून सोडून द्यायचं की आपल्या रोजच्या ताटातल्या या पदार्थाकडे एका नव्या, अधिक डोळस दृष्टिकोनातून पाहायचं? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.